नगराध्यक्षाच्या पदासाठी सर्वश्री ज्या व्यक्तिमत्वाने 40 वर्ष समाजाची सेवा केली, हिंदू म्हणू नका, मुस्लिम म्हणू नका, जैन म्हणू नका, बौद्ध समाज म्हणू नका, आमचे सगळे 12 बलुतेदार, सगळे समाज व्यवस्थे, सर्व अल्पसंख्याक या शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सुख दुःखामध्ये स्वतःचं आयुष्य ज्यांनी व्यतीत केलं त्यांचं नाव आहे मधुकर पांडुरंग काजळे. हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल.
अरे जय किसान! जय किसान!
बापा काजळ्यांनी उभं आयुष्य घालवलं समाज व्यवस्थेसाठी. बिंदू माधव जोशी होते आपल्यामध्ये, त्यांच्याबरोबर शिवजयंतीचा एक भगवा झेंडा खांद्यावर घेऊन सतत शिवजयंती, सतत गुढीपाडवा, हिंदवी सर्व सर्व असले सण आणि त्याच्याबरोबर माझ्या सय्यदवाड्यामध्ये मोहरमच्या सणाला सुद्धा डोक्यावर मात्र भगवी टोपी. जन्माने कोणी कुठे जरी आले असेल, परंतु मी माझ्या सर्व धर्मव्यवस्थेवर माझं काम करेल, ही सामाजिक बांधिलकी जपसणारे सन्माननीय बापाजी काजळे. खरं तर आपण सगळे मंडळी पाईक आहोत समाजाच्या व्यवस्थेचे. नगरपालिकेला हल्ली लोक पैशाच्या जीवावर घ्यायला बघतायत, पैशाच्या जीवावर. महात्मा गांधी लाव और खुर्ची लेके जाओ. मला सांगा, महात्मा गांधीचा प्रयोग काही नवीन नाहीये. कालच्या आमदारकीला सुद्धा माझ्या समोरच्या सर्व उमेदवारांनी फार मोठ्या प्रचंड पैशाच्या धनशक्तीचा वापर केला, पण धनशक्तीचा पराभव माझ्या जनतेने केला आणि जनशक्तीचा विजय झाला, माझ्या सर्वसामान्य माणसाचा विजय झाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
आज त्यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी आदरणीय सुजाताताई, सुजाताई आपण हात वर करा सर्वांना. आपण सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रभागामध्ये 2 नगरसेवक आपण देतो आहे शिवसेनेच्या वतीने, आपल्या सर्वांना सुपरिचित आहे. राजमाताचं ज्यांनी अतिशय सुंदर काम उभं केलं, सर्वसामान्य माणसाचा आयुष्याचा संसाराचा खरं तर जनव्यवस्थेचा पदर ज्यांनी सांभाळला आणि ज्यांनी सर्व लोकांना आपलंसं केलं. खरं तर मधल्या काळामध्ये आमच्या मातोश्रीना कॅन्सर सारख्या दुर्दैवी आजारांनी चखडलं होतं. कॅन्सरला ती घाबरली नाही.
कॅन्सरला तिने लढा दिला. आता किती महिने झाले असतील? अवघे 6 महिने. 6 महिन्यापूर्वी तिने सगळे ट्रीटमेंट पूर्ण केली. पण ज्या समाजासाठी मी माझं आयुष्य घातलंय त्या समाजाला मी हातातला हात सोडून देणार नाही. माझ्या आयुष्याची माती करेल पण मात्र माझ्या समाजाची सेवा करेल अशी म्हणणारी आमची अलकाताई आज आपल्या सगळ्यांच्या
बोल बघा राजा बडाव.
अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
काय असतो, आजारपणाच्या समोर एखादा माणूस स्वतःचा आयुष्याचा विचार करतो. आजारपण आला का प्रत्येक जण स्वतःच्या आयुष्याचा विचार करतो, पण आजारपणाला संघर्षामध्ये बाजूला करून मी माझ्या जनतेला जे वचन दिलंय, मी जनतेमध्ये जे आयुष्य काढलंय त्या जनतेच्या उंबरठ्यापर्यंत मी जाईल आणि त्यांची सुखदुःख शोधेल, त्यांना त्या सुखदुःखाला समजून घेईल. मला माझ्या आईचा अभिमान आहे. अलकाताई माझी आई आहे. माझी आई गेली पण माझ्या आईच्या रूपात ती मला आई भेटली असं मला सार्थ अभिमान आहे. ती ज्यावेळेला होती ना बेडवर, दादरला मी गेलतो हॉस्पिटलला, मृत्यूशी झुंजत होती ती, पण मनामध्ये होतो दर्शनला म्हटली मला एकदा शरद दादांना भेटायला सांग. मी भेटायला गेलो, तिच्या हातात हात घेतला, तिच्या डोक्यावर हात ठेवला, म्हटलं दादा तुझा हात आता माझ्या हातात आलाय ना, माझा यम सुद्धा तुझा माझ्या हातातला हात आता काढून घेऊ शकत नाही. ही ताकद आईची आणि मुलाची होती. हा विश्वास आम्हाला अलकाताईने दिला आणि खरं तर अशी मातोश्री मिळाली. दर्शन तुम्ही भाग्यवंतांना अशी मातोश्री भेटली की एका बाजूला मृत्यू आहे पण दुसऱ्या बाजूला समाजाचा विचार करणारा ही रणरागिणी भेटली. मी धन्य झालो या मातोश्रीच्या. या निमित्ताने आपल्या सर्वांना अलकाताईला साथ द्यावीच लागेल. द्याला की नाही? अलकाताईला साथ, अलकाताईला साथ दिली पाहिजे. त्यांच्या बरोबरीने आज आमचा एक युवा कार्यकर्ता जो आमच्या या लोणावळ्यामध्ये राहतो, मी जिथे उभा आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. धनुष्यबाणाला सतत विजय मिळालेला आहे. आज 8 लोक उभी झालेली आहेत आणि वेगवेगळ्या चर्चा या शहरामध्ये लोक करायला लागलेली आहेत. विकासाचा मुद्दा बाजूला ठेवला आहे, पण विकासापेक्षा आम्हाला खुर्ची कशी मिळेल, त्या खुर्चीवर आम्ही कसे बसू, हा माझ्या शेजारी एक नवतरुण उभा आहे.
स्वप्नील भाऊ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक नवतरुण स्वप्नील कुरे यांना उमेदवारी दिली आहे पक्षाने. माझी विनंती आपल्या सर्वांना आहे, ह्या वेळेचा पॅनल जे आपण उभं केलं आहे, मी आपल्याला खात्री देतो, या शहरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय होईल, तर या शहरामध्ये हे शहर पहिल्यांदा सौर, महाराष्ट्रामध्ये पहिलं सौर ऊर्जेचं शहर कुठलं होईल तर ते जुन्नर शहर होईल. एकही अंधार ठेवलं नाही शहरामध्ये, चकाचक लाईट येतात व्यवस्थित. काही ठिकाणी अंधार आहे शहरामध्ये. काळोख मुक्त केलं जाईल हे जुन्नर शहर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, पिण्याचं पाणी आता डायरेक्ट आपण घेतलंय माणिकडोह मधून. पिण्याचं शुद्ध ट्रिपल फिल्टर उच्च दाबाचं पाणी द्यायचा निर्णय शिवसेनेने केलेला आहे आज संपूर्ण जुन्नर शहरासाठी. मी तुम्हाला
दादा सोनवणेचा, दादा सोनवणेचा.
मी आपल्याला सांगतो, या जुन्नर शहरामध्ये इथून पुढे कुठलीही अडचण, कुठलाही संघर्ष, कुठलीही चोरी, कुठलीही दंगल, आपल्याला दंगल करून काहीच मिळत नाही. दंगलीने काय मिळतं का हो? द्वेष निर्माण करून, भांडण करून, मत्सर करून, धर्म एकमेकांना सांगून आपल्याला काय मिळणार आहे आपल्या मुलांना, आपल्या पिढीला? आपली मुलं हे भविष्य आहे या भारताचं. आणि म्हणून या पिढीला आणि या संपूर्ण असलेल्या शहराला अतिशय क्रांतिकारी निर्णय सांगतो. हे जुन्नर शहर आणि प्रत्येक गल्ली सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल. जुन्नर शहर संपूर्ण सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल. कारण का? कारण आपल्या सर्वांना सुरक्षितता महत्वाची आहे. गाडीची चोरी होणं, दागिन्यांची चोरी होणं, पाकिटमारी चोरी होणं, दरोडा पडणं, किंबहुना छोट्या मोठ्या गोष्टीतून प्रेम निर्माण घेऊन दंगली होणं, या सगळ्या गोष्टी आता आपल्या या शहराला शांतता प्रदान करण्यासाठी सीसीटीव्हीचं नियोजन आपण करणार आहोत. या शहराचा पहिल्या फेजमध्ये आम्ही 500 कोटी रुपयाचा विकास आराखडा आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे. 500 पहिल्या फेजमध्ये. या खात्याचे मंत्री कोण आहे आपल्याला माहिती आहे? नगर विकासचे मंत्री कोण आहेत?
साहेब शिंदे.
मग सत्ता कुणाला देणार?
शिवसेनेला.
सत्ता कुणाला देणार आपण?
शिवसेनेला.
दिलीच पाहिजे ना शिवसेनेला सत्ता. शिवसेनेला सत्ता मिळाली पाहिजे. काही लोक इथं राजकीय भाषण करतात, खोटी भाषण करतात आणि खोटी भाषण करणारी माणसं समाजामध्ये टिकत नाहीत. हे तर तुमचा पक्ष बाजार समितीमध्ये घोटाळा करून मोकळा झाला, याच्यासाठी तुम्हाला आम्ही नगरपालिका देणार? 38 कोटीचा घोटाळा झाला. किती रुपयाचा? 28 कोटीचा. 28 कोटीचा ताजा आहे अजून.
मप्पा काजळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की
आता 2000 कोटीचा घोटाळा झाला. मी का जबाबदारी बोलतो, कुणाच्या हातात सत्ता द्यायला चाललोय आपण? कुणाच्या हातात शहर देणार आहे छत्रपती शिवरायांचं? आज या ठिकाणी त्यांनी अशा भाषणं केली खोटी, आणि काय मिळतं त्यांना? या खोट्यापणामुळे तर त्यांना किती नंबरला गेले आता? किती नंबरला गेले का माहितीये? आयुष्य खोटेपणामध्ये गेलं. आपल्याला मी सांगतो, त्यांच्या काळामध्ये आलेला या सर्व प्रार्थना स्थळ, समाज मंदिर, आपले असलेले मस्जिद, काही असले आपले मंदिर हिंदू धर्माचे, हे जे मागचे फंड त्यांनी टाकले ते सगळे त्यांच्या काळामध्ये अडकून गेले. काही लोक कोर्टात गेले. कारण काय? कारण असं, कामाचं स्वरूप एक आणि काम केलं दुसरं. बिलं काढायच्या नादामध्ये, खोटी बिलं काढायच्या नादामध्ये हे सगळा त्यांचा प्रोग्राम अडकलेला आहे. हे ज्या लाईट लावल्या त्यांनी, आता ते चौकशी चालू झाली आहे. बिगर लाईट लावता, बिगर खांबळे लावता काही बिल त्यांनी मागच्या काळामध्ये काढले, त्याची चौकशी लागली. लागली की नाही?
3.5 कोटी रुपये.
3.5 कोटी रुपयाची चौकशी लागली फक्त केवळ लाईट. अहो कशा कशा पैसे खाणार तुम्ही? लाईटीत पैसे खाणार, संडासात पैसे खाणार, उतारीत पैसे खाणार, अरे कशा कशात तुम्ही पैसे खाणार? याच्यासाठी तुम्हाला सत्ता द्यायची. या लोकांनी काय काय करायचं? आमच्या सर्वसामान्य जनतेने काय करायचं आपल्या? मी आपल्याला विजन देतो, मी प्रामाणिकपणे सांगतो. आपण पाहिलं, इथून तुम्ही गणेश खिंडीला जाता, गणेश खिंड कुठं आली? आले ना पश्चिमेला, माळशेजच्या बाजूला. रस्ता कसा आहे? मोठ्याने मला ऐकायला कमी येत आहे. हा, चकाचक, क्लास 1. तुम्ही जा ओझरला, रस्ता कसा आहे?
क्लास 1. तुम्ही जा लेण्याचा रस्ता कसा आहे, तुम्ही जा इकडून नारायणगावला रस्ता कसा आहे. शरद सोनवणेंनी जे रस्ते केले त्या रस्त्यांना आता 12 वर्षे झाली, एकाही रस्त्यावर खड्डा नाही. याला म्हणतात क्वालिटी विदाउट भ्रष्टाचार.
शरद दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
खरंच हा आवाज शिवसेनेचा आहे. मी आपल्याला विनंती करतो, आज ही सत्ता एक हाती द्या. सय्यद समाज आणि सुन्नी समाज सुद्धा मी आपला सांगतो, माझ्या मित्र आहेत बरेचसे, माझे त्यांच्याशी बोलणं झालंय. या सगळ्या लोकांना मी विनंती केली आहे की आपण सर्वांनी ह्या वेळेला या जुन्नर शहराच्या विकासासाठी शरद सोनवणेला साथ द्या. शरद सोनवणे आणि ही असलेली नगराध्यक्षाची आमची खुर्ची, आमचे सर्व नगरसेवक या शहराला महाराष्ट्र राज्याचा एक नंबरचा शहर केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, हा विश्वास.
अरे खींच के तान, अरे खींच के तान, आपल्याला जाणे, अरे आपल्याला जाणे.
तुम्हाला सांगतो कसं बोलायचं, मी सांगतो. अरे खींच के तान, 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 अरे खींच के तान. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा, सावित्रीबाई यांचा, अण्णाभाऊ साठे यांचा. वंदे भारत माता की, भारत माता की. खींच के तान, अरे खींच के तान, अरे खींच के तान. आपल्या सर्वांना मी वचनबद्ध आहे, तरुणांना निर्व्यसनी ठेवून, माझ्या महिला भगिनींना सुरक्षित करून जुन्नर शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर प्रथम आणण्याची जबाबदारी या जुन्नर शहराची आमच्या शिवसेनेला परिवाराची राहील एवढं सांगतो. उद्याच्या 2 तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन, ही निवडणूक 4 दिवसाची आहे, नात्या गोत्यामध्ये अडकून राहू नका, जाती धर्मामध्ये अडकून राहू नका. आणि तुम्हाला मी सांगतो, जे महात्मा गांधी देतील, देणार आहेत तुम्हाला. हो, मला खात्री झालेली आहे. आता एक बंगल्यावर मोठी गाडी खाली झालेली आहे महात्मा गांधीची.
तुम्हाला मजा आहे तुमची. महात्मा गांधींना या म्हणा, पाया पडा, खिशात ठेवा आणि खीच के तान आणि खीच के तान. महात्मा गांधीच्या साक्षीने खीच के तान. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क: मुख्य संपादक कैलास गायकवाड.